नमस्कार मित्रांनो, आपण छत्रपती शिवाजी महाराज जीवन आणि रहस्य या पुस्तकाचा आपण एक आढावा घेतो आहोत. आज आपण एक नवीन उतारा परत समजून घेणार आहोत. त्या उतार्यामध्ये उतार्याचं शीर्षक आहे जनतेच्या स्वातंत्र्याकांक्षेचा प्रतिनिधी शिवाजी. त्यामध्ये प्राध्यापक कुरुंदकर असं म्हणतात, शिवाजीचे मोठेपण असेल तर त्याची कसोटी ही जनतेनं त्याच्या मृत्यूनंतर दिलेल्या लढ्याची आहे. 17व्या शतकातील पद्धतीनुसार शिवाजीने स्वतःला राजा म्हणून घेतले असेल, पण त्यावेळच्या पद्धतीनुसार त्याने राज्याभिषेकही करून घेतला असेल, पण ते राज्य शिवाजी या माणसाचे राज्य नव्हते. शिवाजीने राज्य त्याच्या श्रद्धेनुसार परमेश्वराचे मानले आहे, पण शिवाजीच्या प्रजेने ते राज्य आपले स्वतःचे मानले आहे. हे माझे राज्य आहे, कुणी नेता असो अगर नसो, हे राज्य मला प्राणपणाने टिकवले पाहिजे असे त्या जनतेला वाटले. ही फार महत्त्वाची बाब आहे. मध्ययुगाच्या कालखंडात जेव्हा जनतेला आपले वाटणारे राज्य निर्माण होते, त्यावेळी या राज्याचा बाह्यकार मध्ययुगीन राजेशाहीला राहिला तरी राज्याचे अंतरंग व वास्तवता खऱ्या लोकशाहीची होऊन जाते. भारताच्या इतिहासात अशी ज्योत जनतेच्या मनात शिवाजीने प्रथम पेटवली म्हणून शतकानुशतके त्याला आपला त्राता उद्धारकर्ता मानत आले आहे. कोणत्याही शतकातील जनतेच्या मनात असणाऱ्या प्रबळ स्वातंत्र्याकांक्षेचा शिवाजी हा प्रतिनिधी ठरला आहे. या उतार्यामध्ये प्राध्यापक कुरुंदकर असं म्हणतात, शिवाजी स्वतःने म्हणजे शिवाजी महाराजांनी त्यांचं स्वराज्य हे श्रींचं मानलेलं आहे, परमेश्वराचं मानलेलं आहे, परंतु जनतेने त्यांचं स्वराज्य हे स्वतःचं मानलेलं आहे. जनतेला वाटत होतं शिवाजी हा आमचा राजा आहे आणि त्यानं निर्माण केलेलं स्वराज्य हे जनतेचं आहे. आणि अशा अनुषंगाने आपण जर बघितलं स्वराज्याचं अंतरंग आणि बाह्यंग, म्हणजे बाह्यांगाच्या पद्धतीनुसार छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य हे मध्ययुगीन राजेशाहीचं होतं, परंतु त्यांचं अंतरंग जे होतं ते लोकशाहीचं होतं. कारण की प्रत्येक जनता, प्रत्येक व्यक्ती हे स्वराज्य आपलं आहे, हे राज्य आपलं आहे या महत्त्वाकांक्षेने लढत होता. मग अशा या लोकशाहीमध्ये, स्वराज्याच्या लोकशाहीमध्ये प्रत्येक व्यक्ती शिवाजी महाराज गेल्यानंतर देखील स्वतःचं राज्य आहे याच प्रेरणेनं लढला. आणि प्राध्यापक कुरुंदकर असं म्हणतात, ही इतिहासातील एक अशी अमूल्य घटना आहे की त्यामध्ये मध्ययुगीन राजेशाहीने लोकशाहीचा नवीन असा एक नवीन पायंडा जो आहे तो पायंडा पाडलेला आहे. तर या उतार्यामध्ये कुरुंदकरांनी अतिशय स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे की जनतेनं हे राज्य मानलेलं आहे आणि मध्ययुगीन कालखंडामध्ये खऱ्या अर्थानं लोकशाहीची मूर्तमेढ ही छत्रपती शिवाजी महाराजांनी रुजवली. आपल्याला उतारा आवडला असेल तर आपण जरूर त्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनल आणि इतरांना मात्र शेअर करायला मात्र विसरू नका. आपण पुढच्या उतार्यामध्ये, पुढच्या भागामध्ये नवीन उतारा आपण घेऊन येऊया. तोपर्यंत सर्वांची मी रजा घेतो. धन्यवाद.